धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चौदा मे जयंतीच्या दिवशी प्रोफेसर चौकात पुतळा बसवण्याच्या मागणीसाठी अनेक पत्रव्यवहार करून देखील अद्यापही कारवाई करण्यात आलेली नसल्याने छावा संघटनेच्या वतीने अहमदनगर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. चौदा मे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळा बसवण्यात यावा, अन्यथा प्रोफेसर चौकामध्ये अकरा मे पासून उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदन देण्यात आले होते. या मागणीची दखल घेत महानगरपालिका शहर अभियंता मनोज पारखे यांनी लेखी पत्र दिले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी चौथऱ्याचे काम येत्या पंधरा दिवसात पूर्ण करून पुतळा बसवण्यात येईल असे पत्रात म्हटले आहे. यावेळी छावा संघटनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष सुरेखा सांगळे, शिवप्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष बापू ठाणगे, दत्ता वामन, विश्व वारकरी परिषदेचे साहेबराव पाचरणे, केशव बरकते, महेश चव्हाण, दीपक गहिले, योगेश पवार, सुनील ठाकरे, संतोष शिरसाट आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.